च्या गावात, आईच्या गाव. ये देखो पब्लिक, कालिंदार कालिंदार सालिंदार. काय आला? कुछ नाही. हा मग कल्टेश मारला से काय? हो हो, कडक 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 कडक. हे आमचं क्रिकेटचं मैदान कसं झालंय बघा आता. आता फुटबॉल खेळण्याच्या लायकीचं झाला. हम्म. इकडे आपलं पिच होता.
बोट चालूच काय माझ्या.
ये ये चल, आपला छोटा सवंगड मित्र आलाय. ए, उडो उडो. <laughs> थांबी, काय ती नाटकं करत.
अजून जायचं आपल्या घरी.
तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar आमच्या ऊन यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो आज इले असे मी मामाच्या गावात म्हणजे गडी तामाण्याक. तर येवचा कारण असा होता की मुंबईवरून आपला भाऊ इलो असा आकाश मोरे. तर त्यांनी मला फोन करून सांगला नव्हता की मी इलय तामाण्यात, तर तू पण ये. तर मी तसंच लगेच कणकवलीत ना डायरेक्ट इलय गडी तामाण्यात. आणि हय इल्यानंतर दुपारी जेवला वगैरे, नंतर मग माका पहिलो आधी पहिलो भेटलो बबलू, त्याच्यानंतर मग अभि भेटलो आणि आपलो गोलो. तर म्हटलं चला मासे पकडूक जाय. तर आम्ही इलो असा आता वरच्या वाडीत, म्हणजे जवळच असा आमच्या वाडीपासून. तर हय होडीचो पार म्हणून स्पॉट असा. तर आता आम्ही मासे पकडू गेला, तर बघूया आता काय मासे भेटतात ते. तर मग चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघूया. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर कोण नवीन येईल असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको मित्रांनो. लवकरच भेटे येणार नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. भेटलो काय याकच काळींदार
साईंदार नाही भेटत.
आई झोले रुपनेश वाटतं. काय रे काळिंदार दाखव मरे जरा व्हिडिओ बघूया व्हिडिओ. काळिंदार भेटलेला असा आमच्या बारक्या मामा. ओके, this is a काळिंदार. काय आला पडलेला?
तुला त्याच्यात उडून
ह्यो काढू म्हणजे आमची बंदुकीची गोळी, ही बंदूक
हम्म.
आणि याच्यात लोड करायची.
लोड. हम्म.
अशी लोड केली,
डायरेक्ट शूट.
ह्यो ट्रिगर असो हे बघ असो, आणि असं ट्रिगर धरायचो,
खयचो? हम्म हम्म. <laughs>
द्यायची ताणून आणि गेली ताण्या. लांबाई ना आपलं
तुझ्याकडे काय हा?
पाडे तुला
<laughs> आणि तुझ्याकडे?
ए के फोर्टी सेवन आहे माझ्याकडे.
हम्म. वडता वडता वडता. हो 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 हो. खेळवता काय रे? ए काय आहे तुझा? तू कसा गेलं? हा उगाच हा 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 करू. हे गोळी संपवतो तुला हो.
डोळे काय आमच्याकडूनच भेटतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
च्या गावात, आईच्या गावात जाऊ. अभी भाई दिखाओ दिखाओ, क्या बोलते इसको?
तो बोलते शेटूक.
सगळी साईज बघ, काय साईज बघा मित्रांनो. ऐक, थांबा थांबा थांबा, आधी आधी काढ, नंतर मग. हा ओके मित्रांनो, साईज बघा कसली आहे ती. शेतूक ना रे, एक नंबर. भावाने इलायला उद्घाटन केल्यान. तुझा काय आला? शबास अभि भाई, कमान.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
खाऊन गेलो ना मग. देऊ ना, खाऊक दे ना.
नंतर दर्शी का भिंदर ह्याच्यात.
गोल्याची बंदूक सोडलेली आहे.
नाही हा.
काय म्हणलंय गोल्या? अब्बे काय आला?
वता पण सुटला.
खय रे गेली?
तोंडात हा तोंडात.
काय भेटलं ही? याबू दुसरं भेटलं ही. काय या?
काळींद्या.
हा हे बघे पांड्या दुसरा भेटला आणि अभिनच पकडला.
खया दाखव. केवढा
छोटी साईज आहे.
हा चलतं बरोबर आहे. रिपोर्ट चांगला केलाय.
केवढा दाखव.
धर तिकडे धर, पिशवीत ठेव.
नाही नाही नाही.
हे दे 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 माझ्या हातात दे.
हा, मोठा.
ये देखो पब्लिक, कालिंदार कालिंदार सालिंदार. हे बघा मित्रांनो, अभि काय अभिच्या घरी बाबा भारी, ह्यांची घरी गोळी बरोबर नाही. तू बघतो पाठीमागे बघतो, भेटलो काय काय भेटला आणि काय नाही. मित्रांनो भेटला असा काळिंदार दुसरा. दुसरा काळिंदार म्हणजे दुसरं मासो. पहिला भेटला शेतूक. तर बऱ्याच वेळ झाल्यानंतर म्हणजे जवळजवळ अर्धा तास झाल्यानंतर भेटला. रोडाले आमच्याकडे झाडा वेळा मारतात ना, कांडाळ म्हणतात ता, परत परत पाग म्हणतात तो.
म्हणजे ता कसा असता नु? तो कसा असता?
पाग माहीत नाही, गोल फिरून टाकतात ता.
नाही
काय नाही, शेंडी शेंडी तुमच्या भाषेत
आमका नाही माहिती.
शेंडी पण माहिती. हो बघ थंडा एक कसं बसलो हा. वा थांब थांब थांब, प्यावता उलटा सुलटा. थांब थांब थांब, बुडू नको आधी.
उडवलं की काय चापकन
लांब काढू असत तर मग खाली वडतात, खालच्या काडवा घोडतात
नेतो त्या का बारीक काढू.
खाल्या नाही.
आबू मोठा आणला तुम्ही.
हा बहिणा गळ्यात बहिणा आधी घाल.
मोबाईल तो देखो मोबाईल.
ए का वा
हे बघ
तू खिशात भरून घेऊन जा जराशी तुका. थांब. बारके मामा काहीतरी लागलं लांबरीच्या घरी, बघूया काय लागलं आता. खर्चा, ये तो खर्चा है, खर्चा पाणी हो जाएगा. खर्चा लागलेला आहे बारक्या मामाला. जास्त पण मोठं नाही पण बरोबर ठीक आहे. बरोबर हे टाकलंस तरी त्या काय तेवढा तरी भेटलो. म्हणजे मोठे भेटायला शकतो खर्चे. अशा प्रकारे हे बबलूची आमच्या घरी बुडलेली आपली सॉरी अडकलेली असा काहीतरी.
तुला काढू टाक.
केळली बघा काय करतात ती माकडा हिली.
काढू दे रे.
मरता की का काय झाला काय तुझा? हा, तर आता आपल्या खय जाऊचा
तेलीवाडीत दांडाळे पकडू, दांडाळे पकडू, लांबारी घरी टाकू ना.
तेलीवाडीत कशासाठी याव? तर आपल्या जाऊचा असा तेलीवाडीत दांडाळी म्हणून मासो असतं. दांडाळी की दांडके, दांडके, दांडाळी, दांडाळी, बेला.
दांडके, दांडाळी, बेला, बेला शिव.
तर चला जाऊया आपण दांडकी पकडूक.
हा येऊन मोये मोये झालेला आमचा, माझा झाला एक मासो गावलो नाही.
खय तिचा अभिनच केलं यांचा पराक्रम. आणि बारक्या मामान, बारको मामानी असा अजून तिकडे
टिकलो तर टिकलो, माका टिकल्याकच भेटली.
टिकलो म्हणजे
टिकली असं डोक्यात. उचल, हो उचल.
वरती ठेव ते का बहिणार पडाडलो री.
दांडकाळी
काय मेल्या गोल्या दाखव दाखव.
काय करूचा एवढीशी
तर ही दांड दांड दांडाळी ही बघा मित्रांनो, पण ही बारकी असा, आपल्याक मोठी पाहिजे.
बारकी
लांबारीच्या घरी लागणार एवढी.
सोडू?
काढूच्या की टाकतं, कसं काढतं?
काढून परत टाक.
काढलं वर, काढ वर.
काठी घे ना. ते पुढे ना थंय थंय दोड माड, दोड माड,
लग दोन मार.
दोडा मार्कला जायचंय का?
दोन माड.
अरे कहना क्या चाहते हो?
कर्नाटकच्या आत काय तुम्ही? तर मित्रांनो एका बोलतात लांबारी. तर ह्या लांबारीची गरी असा आणि एका लावलेलो असा मासो तो म्हणजे दांडाळी.
नाही, खवळो
मग खवळो कसं लावलं ह्यो? पण दांडाळी लावतात.
खवळो लावलेलो. खवळ्याक हमखास तांबूशी खाणार.
खवळ्याक हमखास तांबोशी खाणारा सोबी म्हणता.
आणि हे काय बांधलं कसं?
आणि एका तो दांडाळी म्हणून मासो असता तो पण लावलो जाता.
काढून.
आणि ही गरी मग डायरेक्ट आता तिकडे लांब टाकणार किंवा हय टाकीत कोंडीत तर त्याच्या ह्याच्यारा.
थांब थांब
आणि ही गरी जरा मोठी असा. आणि एका तांबोशी, कासव आणि काय तो हैर म्हणतात तो एक, आणि काय भेटता ठिगूर, वाळय असे मोठे मोठे मासे भेटतात आपल्या, म्हणजे चांगली साईज असते त्या माशांची, पण मोठे मासे भेटतात.
हम्म वाळय.
तर मग ही संध्याकाळची टाकतो कोण कोण, मग सकाळी येऊन बघणार ते काय चेक करणार. तर मग असो तो मासो लावलो जाता. बघून घ्यावा लांबारीची घरी कशी असतात ती. तर आता अभि टाकीत ते का.
हा.
तर मित्रांनो ही लांबारी असा तो टाकत नाही, लोमती ठेवतली जरा थोडीशी वेगळी पद्धत असा. कोण कोण लांबारी फेकतात आतमध्ये, तो जरा लोमती अशी काहीतरी असं म्हणतात, तो लोमती ठेवची हा. तर बघूया आपण काय केलं ना.
अगदी तेका मस्तपैकी काठी लावल्या ना इकडे जमिनीत खुपसून स्टँड बनवला ना एक प्रकारचा त्यांनी. आणि हय मित्रांनो तुम्ही म्हणत असाल एवढ्याशा पाण्यात का टाकता, तर हय एवढंसं पाणी नाही असा, कोंड असा ही, हय भरपूर पाणी आहे. तुमका भोवरे पण बघू भेटत असतील. तर हय पाणी भरपूर आहे बघा एवढ्या भागात. या पावसात इकडे भरता वरती पाणी, पण आता हे कोंड असा असे सोडतात. आता आपण कधी येणार काय माहिती, कधी
रात्री बघू हवी नाहीतर उद्या सकाळी.
उद्या सकाळी. ओके, तर चला मित्रांनो, चालला होता आम्ही घराकडे, बघूया. पाऊस पण येऊ लागलो असा, संध्याकाळ झाली आता, मच्छर पण खाऊ लागले, आम्ही चाललो घराकडे.
वाजले किती आहेत? फोटो दाखवीन किती भेटले ते.
तर आता ती तुम्ही बघितलाच लांबारी कशी लावता ती. तर ते लांबारी लावल्यानंतर तो कधी अभि येत, रात्री जर इलो तर रात्री अभि येईन काढीत तो, आणि जर मग रात्री नसत तर मग तो उद्या सकाळी येत. बायचान्स समजा मी असीन त्याच्यासोबत किंवा नसीन, असले तर तुमका मी दाखवीनच, नसले तर मग चला हसून टाटा बाय बाय घेऊया आपण. व्हिडिओ संपन्न जाऊचो वेळ झालेलो असा. तर चला पाऊस पण लागता, बाय बाय.